आज आपल्या देशातील शेतकरी आत्महत्या, त्याचे कारणं आणि शेतकऱ्याची लूट करणारा टॅक्स GST या विषयावर मी माझे मत मांडत आहे. GST काय आहे, GSTचे फायदे काय, GSTचे तोटे काय, GST कसा भरला जातो, GSTचा परतावा कसा मिळतो, याविषयी शासनाकडे चांगले सॉफ्टवेअर आहेत. प्रत्येक व्यापारी हा जो माल विकत घेतो त्याचा GST भरून विकत घेतो आणि त्या मालाचं व्हॅल्यू ॲडिशन करून तो माल ग्राहकाला विकतो किंवा कंपनीवाला त्या मालापासून दुसरे उत्पादन बनवतो आणि त्या उत्पादनावरती जी काही वाढीव किंमत होते त्या किमतीवरती पुन्हा टॅक्स लावून तो पुढील ग्राहकाला विकतो. आता पहिले विकत घेतलेला मालाचा जो GST असतो 18% आणि मध्ये जो काही व्हॅल्यू ॲडिशन होते या किमतीत जो फरक होतो त्या वाढीव जो GST tax येतो तो GST tax पहिला GST tax वजा करून उरलेला व्हॅल्यू ॲडिशन करणारी व्यक्ती, व्यापारी किंवा उद्योजक हे आपल्याकडे ठेवतात आणि व्हॅल्यू ॲडिशन झालेला टॅक्स फक्त गव्हर्नमेंटला भरतात. या व्हॅल्यू ॲडिशनच्या टॅक्समुळे व्यापाऱ्याला व्यापार करणं अतिशय सोपं झालेलं आहे, कारण की ज्या किमतीत तो माल घेतो त्याच्यावरती तो GST लावून विकत घेतो आणि तो GST हा बेसिक आपल्याकडे ठेवून झालेल्या कामावरती जी किंमत वाढते त्याच्यावरती व्हॅल्यू ॲडिशन करून तो माल विकतो. उदाहरणार्थ मी एक व्यापारी आहे, 100 रुपयाचा माल विकत घेतला तर त्याच्यावरती 18% म्हणजे 18 रुपये GST लागतो. म्हणजे तो माल माझ्याकडे आला त्यावेळेस 118 रुपयाला आला. आता ह्या 118 रुपयाच्या मालावरती मी प्रोसेस करतो, पॅकिंग करतो, मार्केटिंगची किंमत लावतो, उत्पादनाची किंमत लावतो, त्याला लागणारे लाईट बिल लावतो आणि नंतर माझा प्रोडक्ट हे उत्पादन किंवा विक्रीस तयार झाला अशी त्याची 150 रुपयाची किंमत होते. मग त्या 150 रुपयावरती मी 18% टॅक्स लावतो, म्हणजे काय 18 अधिक 6 24 अधिक 150 म्हणजे मी 150 रुपयाचा माल 174 रुपयाला विकतो. 174 रुपयाला विकताना मी पहिले पे केलेले 18 रुपये माझ्याकडे ठेवतो आणि वरती फक्त 6 रुपये मी गव्हर्नमेंटला भरतो. अशी ही GSTची टॅक्स प्रणाली आहे.
याच्या उलट आता शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणात लूट होते आहे, कारण शेतकऱ्याला जे काही प्रोडक्ट मिळतात ते GST लावून मिळतात. उदाहरणार्थ खाद ही GST लावून मिळते, पेस्टिसाईड GST लावून मिळतात, बियाणे GST लावून मिळतात, इलेक्ट्रिसिटीसुद्धा GST लावून मिळते. आता पुढचा युग येणार आहे, पाटबंधाऱ्याकडून पाणी मिळणार आहे, ते सुद्धा GST लावून मिळणार आहे. मग शेतकऱ्याला सगळा माल विकत घेताना 18% GST add होतो, परंतु फक्त शेतकरी व्यापारी नाहीये, त्यामुळे त्याला GSTचा परतावा घेता येत नाही. आता GSTचा परतावा घेण्यासाठी काय लागतं? परचेस वजा सेल राहिलेली जी फिगर आहे तो GSTचा परतावा आहे. आता ती जी फिगर आहे ती फिगर शेतकरी अकाउंटिंग करू शकत नाही, त्यामुळे शेतकऱ्याचा हा 18% लॉस होतो आहे. आता शेतकरी जे उत्पादन काढतो त्याला लागणाऱ्या वस्तूंच्या किमती बाजारात ठरलेल्या आहेत, परंतु शेतकऱ्याने केलेल्या उत्पादनाची किंमत 3 ते 4 मिनिटात किंवा 10 सेकंदात व्यापारी ठरवतो. आता हा जो मधला जो गॅप आहे, नाही नाही मूळ उत्पादन किमतीत सुद्धा शेतकऱ्याचा माल विकला जात नाही. आता जेवढ्याला विकला गेला त्याच्यासाठी शेतकऱ्याने जो GSTचा परतावा घेतलेला असतो तो सुद्धा त्याला कुठून मिळत नाही. आणि हेच मूळ कारण आहे की शेतकरी गरीब होण्याचं, कारण की तो विकत घेणार, प्रत्येक व्यापारी माल विकत घेतो, त्याच्यावरती GSTचा परतावा घेतो आणि विकताना पुन्हा GST लावून विकतो. हा जो मधला GSTचा गॅप आहे, हा गॅप काय आहे तर त्या शेतकऱ्याकडे GST number नाही आहे. ठीक आहे, तरीसुद्धा गव्हर्नमेंटने आता कुठल्याही बँकेत जर मी कर्ज घ्यायला गेलो, मी एक शेतकरी आहे, मला पॅन कार्डशिवाय कर्ज मिळत नाही. म्हणजे कळत न कळत इन्कम टॅक्सच्या यादीमध्ये मला शेतकऱ्याला जोडलेलं आहे. मग गव्हर्नमेंटने जसं पॅन कार्डला जोडलेलं आहे तसं शेतकऱ्यासाठी एक GST card काढावं, GST कार्डला त्याला जोडावं आणि त्याची जशी आपण आता खतं घेताना अंगठा द्यावा लागतो, माझा सातबारा नंबर सांगावा लागतो, मग मला खतं मिळतात. म्हणजे तिथंसुद्धा शेतकऱ्याची अकाउंटिंग चालू झालेली आहे. मग या सगळ्या ठिकाणी जर शेतकऱ्याची अकाउंटिंग चालू झालेली आहे, मग GST मध्ये का नाही? सरकारने याच्यावरती चांगला निर्णय घ्यावा. आता पुन्हा नवीन लेटेस्ट न्यूज आहे की प्रत्येकाचं आधार कार्ड हे इंडिव्हिज्युअल होणार आहे आणि भारतामध्ये ते आधार कार्ड कुठेही चालू शकते.
ह्या सगळ्या कामासाठी जसे सरकार खर्च करत आहे तसे शेतकऱ्याला एक GSTसाठी पॅन कार्डसारखं कार्ड काढावं किंवा आधार कार्डसारखं कार्ड काढावं, त्याच्यामध्ये एक सिंगल विंडो फॉर्म महिन्याला शेतकऱ्याला भरता येईल अशी शेतकऱ्याच्या पॅन कार्ड आधार कार्डला एक लिंक द्यावावी. शेतकरी नक्की एवढा सुज्ञ झालेला आहे, माल विकत घेतो त्याचं तो त्याच दिवशी ऑनलाईन फिडिंग करू शकतो आणि शेवटी माल विकल्यानंतरही तो फिडिंग करू शकतो, कारण त्याला गोळाबेरीज किंवा हिशोब करायचा असतो. मग हे हिशोब करताना सगळ्यात मोठं कळत नकळत शेतकऱ्याची आपल्या देशात GSTच्या नावाखाली लूट चाललेली आहे. ती लूट सरकारने कशी थांबवता येईल याचा विचार करावा आणि या लुटीसाठून शेतकऱ्याला मुक्त करण्यासाठी कसा त्याने परचेस केलेल्या मालाचा GST परतावा कसा देता येईल याच्यावरती गांभीर्याने लक्ष घालावे. कारण की शेतकऱ्याच्या आत्महत्या मागं हे 18% पण जबाबदार आहेत. कारण तो जो प्रत्येक शेतकरी आहे जो आत्महत्या करतो त्याने पण यापूर्वी सगळा माल परचेस केलेला असतो, परंतु मालाला योग्य भाव नाही मिळाला आणि गव्हर्नमेंटनं त्याच्या खिशातून 18% पैसे काढून घेतलेले आहेत, ते टॅक्सच्या रूपाने काढून घेतलेले आहे. सगळ्या उद्योजकांना, छोट्या छोट्या उद्योगाला GST नंबरचा परतावा मिळतो आणि एवढा मोठा आपला शेतकरी बांधव आहे त्यांना कुठल्याही ठिकाणी GSTचा परतावा मिळत नाही. हा परतावा मिळण्यासाठी सरकारने एक धोरण आणावं, पाहिजे तर याच्यासाठी सेपरेट एक मंत्रालय स्थापन करावं, परंतु शेतकऱ्याला ह्या GSTचा परतावा कसा मिळेल याच्यावरती गांभीर्याने विचार करावा असे मी माझे निवेदन देतो. 2 मिनिटं थांबतो.